नेतृत्वाखाली ही जी समिती निर्माण झालेली आहे, त्या समितीने तिच्या निमित्ताने आज संगमनेर शहरातील सर्व समविचारी पक्ष संघटना एकत्र येऊन आज एक चांगलं विजन ठेवून एक समिती या ठिकाणी निर्माण केली आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे आमचे जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाने आणि सहमतीने आम्ही आज या ठिकाणी या समितीसोबत काम करण्याचं ठरवलं आहे. आणि त्यांनी सुद्धा आम्हाला खूप सकारात्मक प्रतिसाद दिला. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज प्रभाग क्रमांक दोन मधले आमचे जे दोन उमेदवार आहेत ते सुद्धा आम्ही त्यांच्यासोबत काम करीत आहोत. आमचे अमजदभाई आहेत, त्याचबरोबर आमच्या गुंजाळताई आहेत आणि इतरही आमचे सर्व स- सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही या सर्वांच्या माध्यमातून अ, चांगल्या पद्धतीने या ठिकाणी अ, त्यांना आम्ही सहकार्य करू. आणि ज्या ठिकाणी संगमनेर शहरामध्ये हे जेवढे उमेदवार आहेत त्यांना सर्व उमेदवारांना आमचा वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा आहे. आणि ज्या ठिकाणी काही त्यांना काही अडचणी असतील तर आम्ही त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, आम्ही नक्कीच त्यांना योग्य प्रकारे प्रतिसाद देऊ.
आहे. आणि ह्या अ, संगमनेर सेवा समितीमध्ये आम्ही खरं तर आव्हान केलं होतं सगळ्या लोकांना की आपण सगळ्यांनी राजकीय विचार आपल्या बाजूला ठेवून एक संगमनेरकर म्हणून एकत्र यावं आणि संगमनेरला आपल्याला पुढच्या दिशेला घेऊन जाण्यासाठी आपण चांगलं एकत्रितपणे काम करूया असं आव्हान आम्ही केलं होतं. आणि आमच्या आव्हानाला वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अ, सकारात्मक प्रतिसाद दिला. वंचित बहुजन आघाडीचे अजिजभाई वोरा असतील, त्याचबरोबर तालुका अध्यक्ष वैभवजी असतील, त्याचबरोबर राज्याच्या प्रवक्त्या आणि आमच्या जुन्या सहकारी असलेल्या उत्कर्षाताई रुपवते असतील, हे सगळेजण एकत्र आले आणि आम्ही एकत्र बसलो. अनेक विचार विनिमय झाले. संगमनेर शहराच्या विकासासाठी त्यांच्याही अनेक संकल्पना आहेत, त्या संकल्पना देखील आम्ही समजून घेतल्या आणि पुढच्या पाच वर्षामध्ये कशा पद्धतीने एकत्रित काम करता येईल यावर आमची विचार विनिमय झाला. आणि आज वंचित बहुजन आघाडीने संगमनेर सेवा समितीला अ, पाठिंबा दिलेला आहे. हा पाठिंबा देत असताना अनेक उमेदवारांवर देखील आमच्या चर्चा झाल्या, कोण कोण उमेदवार कशा पद्धतीने कार्यरत राहू शकतात याही बद्दल चर्चा झाल्या. आणि वॉर्ड क्रमांक म्हणजे प्रभाग क्रमांक नऊ जो आहे, या प्रभाग क्रमांक नऊ मधील जे दोन उमेदवार आहेत, एक म्हणजे आमचे अमजदभाई आहेत, अ, ज्यांना छप्पन ऐंशी नावाने ओळखलं जातं, ते अमज अमजदभाई असतील आणि महिलामधून आमच्या विजयामाला अ, गुंजाळ असतील. हे या दोन्ही उमेदवारांना सहमती देऊन आम्ही खरं तर वंचित बहुजन आघाडी आणि आम्ही सहमतीने हे उमेदवार दिलेले आहेत.
आज अ, संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात एक महत्त्वाचा निर्णय वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही घेत आहोत आणि संगमनेरमध्ये आमदार सत्यजितदादा तांबे यांच्या नेतृत्वाखाली जी संगमनेर सेवा समिती अ, स्थापित झालेली आहे आणि ज्याच्यामध्ये बरेच समविचारी पक्ष एकत्र काम करत आहेत, त्याच अ, सेवा समितीसोबत वंचित बहुजन आघाडी पण अ, सामील होत आहे. आणि प्रभाग क्रमांक नऊ मध्ये अ, समविचारी जे सगळे आमचे कॅन्डिडेट्स होते त्यांना सहमतीने, ज्याने ज्याच्यामध्ये अमजदभाई पठाण असतील आणि आमच्या गुंजाळ काकी असतील, ह्या दोघांना पण आम्ही सहमतीने तिथे उमेदवारी अ, समितीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे.
परिवर्तनाचा पुरस्कर्ता, न्यूज युवा वार्ता.